मोर्शी ते चांदूर बाजार रोडवर असलेल्या मधापुरी जवळील हनुमान मंदिराजवळ मोटरसायकल क्रमांक एम एच सत्तावीस बी के झिरो नऊ वीस व इंडिका गाडी क्रमांक एम एच एकतीस ए क्यू झिरो नऊ बारा च्या आमनेसामने झालेल्या धडकेत तीन मोटरसायकल स्वारांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना पंधरा जुलै रोजी संध्याकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त माहितीनुसार अंबाडा येथील चिमाजी अमृत कोकरे वय पन्नास वर्ष व सुभाजी कासदेकर वय सत्तर वर्ष राहणार माणी व राम रमू परते वय चाळीस वर्ष राहणार नडा सोकारी हे तिघे मोर्शीवरून अंबाडा येथे मोटरसायकलने जात असताना विरुद्ध दिशेने भरधाव येणाऱ्या इंडिका विस्टा क्रमांक एम एच एकतीस झिरो एक ब्याण्णव गाडीच्या चालकाने या मोटरसायकल स्वाराला जोरदार धडक दिल्याने तिघेही फेकल्या गेल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच मोर्शी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतकाचे शव उपजिल्हा रुग्णालय मोर्शी येथे आणले. तीनही मृतदेह शवविच्छेदन गृह येथे ठेवण्यात आले आहे. इंडिका चालक मोहन गुडिया राहणार उत्तर प्रदेश याला पोलिसांनी अटक केली आहे. सोळा जुलै रोजी तिन्ही मृतकांचे शवविच्छेदन करण्यात आले. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.